नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये मिळते तशी गोड शंकरपाळी बनवणार आहोत. याला म्हणतात परफेक्ट शंकरपाळी, खुसखुशीत पण अजिबात तेलकट न होणारी. तर झाली आहे ना बिस्किटासारखी खुसखुशीत. तर येथे सांगितलेलं प्रमाण घेतलं ना तर अगदी नऊ शिकेसुद्धा दुप्पट तिप्पट पटीने टम्म फुलणारी, भरपूर लेअर असणारी गोड शंकरपाळी सहज बनवू शकतात. रेसिपी सोपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक कप साखर टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढे आपण साखर घेणार आहोत तेवढंच आपल्याला पाणी यात घ्यायचं आहे. इथे मी गॅस चालू करून घेणार आहे आणि आता मध्यम आचेवर आपल्याला ही साखर विरघळेपर्यंत याला असंच हलवत राहायचं आहे. या पाण्याला आपल्याला उकळी न आणता फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. इथं आपल्याला कोणत्याही प्रकारचा ताळ तयार करून घ्यायचा नाही. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण रूम टेम्परेचरवर ठेवलेलं किंवा वितळून घेतलेलं एक कप तूप टाकून घेणार आहोत. तुम्हाला तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेलाचाही पूर्णपणे वापर करू शकता. मी इथे एक कप तूप घेतलेलं आहे. ते मी वितळून घेतलेलं होतं. तुम्ही घट्ट वापरलं तर कमी घेतलं तरी चालेल. आता यालाही आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे कारण आपली साखर पूर्णपणे विरघळलेली होती. आता याला आपल्याला असंच रूम टेम्परेचरवर थंड होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. मी एक बोट घालून दाखवत आहे, तर हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला याला एका भांड पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी ते परातीमध्ये सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण आधी कपाने मोजून दोन कप मैदा यामध्ये घालून घेणार आहोत आणि नंतरून जसा लागेल तसा यामध्ये मैदा घालत जाणार आहोत. आता आपण थोडं थोडं करत या पिठाला मळून घेणार आहोत. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर आपल्याला चपातीचं पीठ मळतो तशा पद्धतीने ही प ही पीठ न मळता आपल्याला याला फक्त जमा करून घ्यायचं आहे, जेणेकरून यात लेअर छान असे तयार होतील. तर आपण यामध्ये अजून पीठ घालून घेणार आहोत. आपण आधी तीन कप पीठ घातलेलं आहे. आता परत अजून एक कप घालून घेणार आहोत आणि नंतरून जशी गरज वाटेल तसं अजून आपण यामध्ये पीठ घालून घेणार आहोत. तुम्हाला इथे पिठाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तुमचा कपाचं माप जे असेल त्या मापानुसार तुम्हाला पीठ हे कमी जास्त लागू शकतं.
यामध्ये आपण अजून एक कप पीठ घालून घेणार आहोत. हा माझा पाचवा कप आहे. आता यालाही आपण व्यवस्थित अशा पद्धतीने एकजीव करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं आपल्याला पीठ मळायचं नाही, अशा पद्धतीने त्याला फक्त जोडून घ्यायचं आहे.
इथे किलोच्या प्रमाणात बघितलं तर आपल्याला जवळपास एक किलो मैदा हा लागू शकतो, त्याच्यापेक्षा कमी लागू शकतो किंवा जास्तही लागू शकतो.
तर तुम्ही ते पाहू शकता, सगळं पीठ हे मळलं गेलेलं आहे. मला इथे पाच कप पीठ हे लागलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. तर एवढं घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि पाहू शकतात हे आपण फक्त जमा करून घेतलेलं आहे, त्यामुळे लेयर्स पिठामध्ये छान अशा आलेल्या आहेत. याला चोडून आपल्याला मळायचं नाही. आता या पिठाला आपण झाकून अर्धा तास असंच ठेवणार आहोत. तर पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे. आपण आता यामधून एक छोटा गोळा तोडून घेणार आहोत आणि याला अशा पद्धतीने आपण गोल आकार देऊन घेणार आहोत. याला आपल्याला चोडायचं नाही. आता मी ते एक पोळपाट घेतलेला आहे आणि यावर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आपण आधी तुपाचा वापर केलेला असल्यामुळे आपल्याला इथे तूप किंवा तेल लावायची गरज पडत नाही. तर इथे पाहू शकता मी ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि एवढी जाड आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने हिला कट करून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण साईडचे कडे कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपले शंकरपाळे एकसारखे चौकोन येतील. आता तुम्हाला जेवढी साईज हवी असेल तेवढ्या साईजप्रमाणे तुम्ही यांना कट करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली शंकरपाळी कट करून झालेली आहे. एवढं जाड आपण ही शंकरपाळी ठेवलेली आहे. अशाच प्रकारे आपण राहिलेली सगळी शंकरपाळी कट करून घेणार आहोत. आपण शंकरपाळी लाटत होतो तोपर्यंत मी इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं. आपली एक लाटी लाटली गेली की आपल्याला लगेच शंकरपाळी तळायला घ्यायची आहेत. म्हणजे हे शंकरपाळी तळले जातील तोपर्यंत आपल्याला दुसरी लाटी ही लाटून शंकरपाळी कटही केले जातील.
आता मी इथे शंकरपाळी तळायला घेणार आहे. जर इथे तेल कमी गरम असेल तर शंकरपाळी ही विरघळायची शक्यता आहे किंवा त्याच्यात तेल शोषून घ्यायची शक्यता खूप जास्त असते, किंवा मग एकाच वेळेस भरपूर असे शंकरपाळी टाकल्याने तेल हे लवकर थंड होतं, त्यामुळे आतून शंकरपाळी ही कच्ची राहू शकते. त्यामुळे थोडेसे शंकरपाळी आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. म्हणून इथे तेल आपल्याला मध्यम गरम ठेवायचं आहे आणि शंकरपाळी तळत असताना गॅस हा आपल्याला लो ठेवायचा आहे. शंकरपाळी टाकून एखाद मिनिटं झाला की मगच आपल्याला याला परतायचं आहे, तोपर्यंत आपल्याला याला हात लावायचा नाही, नाहीतर शंकरपाळी तुटायची शक्यता असते. आता आपल्याला गॅस कमी ते मध्यम करत करत ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. जवळपास तीन ते चार मिनिटं आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे किंवा हलकासा तांबूस रंग आला की मगच आपल्याला याला काढून घ्यायचे आहेत. शंकरपाळी बाहेर काढल्यावरही त्याची कुकिंग प्रोसेसिंग ही चालू असते, त्यामुळे आपल्याला थोडं लवकरच काढायचं आहे, नंतरून त्याचा कलर परत डार्क होतो. आता हे शंकरपाळे तळत असतानाच मी बाकीचे राहिलेले शंकरपाळे ही लाटून घेतलेली आहेत आणि त्यांनाही अशाच प्रकारे मी तळून घेणार आहे.
तर इथे आपली सगळी शंकरपाळी तळून झालेली आहे. आता राहिलेली शंकरपाळी आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. ही शंकरपाळी किती छान दिसते, सगळी एकसारखी तळली गेलेली आहे, मस्त टम्म फुललेली आहे आणि छान असा लेयर्स पण याला आलेले आहेत. आता मी यातून एक शंकरपाळी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. तर हे बघा, खूप छान अशा लेअर याला आलेल्या आहेत, खूप इझिली ही तुटत आहे. आता मी अजून एक शंकरपाळी तुम्हाला दोन बोटांच्या साहाय्याने तोडून दाखवणार आहे. तर पाहू शकता, खूप खुसखुशीत झालेली आहे, लगेच तुटते आणि अजिबात तेलकट झालेली नाही. पण जर येथे तुम्ही तुपाचं प्रमाण जास्त केलं तर ते तेलकट होऊ शकतात किंवा तेलात टाकताच विरघळत विरघळायचीही शक्यता असते. म्हणून मी सांगितलेलं प्रमाण अचूक आहे. सगळं साहित्य तेवढंच घ्या, म्हणजे तुमची शंकरपाळी फसणार नाही. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंफार वाढवू शकता, जास्त साखर झाल्यास ते तेलात टाकतात विरघळतात. आणि मी इथे जेवढी साखर वापरली त्या साखरेमध्ये बरेचसे गोड इथे शंकरपाळी तयार होतात, त्यामुळे जास्त वापरायची गरज नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.